पावसाळ्यामध्ये बाहेर अत्यंत गारवा असतो आणि आपल्या शरीराला उष्ण ठेवायचं काम आपण करायचं असतं, म्हणूनच पावसाळ्यामध्ये आपण भरपूर तेलकट आणि चमचमीत पदार्थ खात असतो. बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे आणि अशा वातावरणामध्ये आपल्या हातात जर गरमागरम खेकडा भजी आली तर वाह क्या बात है. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी खेकडा भजी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आता खेकडा भजी म्हटलं की याच्यामध्ये खेकडा असतो असं नाही हां, याला कांदा भजी असं सुद्धा म्हणतात. फक्त याचा आकार खेकड्यासारखा दिसतो म्हणून याला खेकडा भजी असं म्हणतात. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त कुरकुरीत अशा भजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होतात आणि खूप खमंग आणि कुरकुरीत होतात. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे बघा 5 कांदे मी उभे कट करून घेतलेले आहेत. कांदे अगदी एकसारख्या साईजने कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे ते तळताना आहे ना अगदी एकसारखे तळले जातात आणि भजी खातानाही एकसारखी कुरकुरीत लागते. कांदा आता उभा उभा कट करून झालेला आहे. हा कांदा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मी इथे मोठ्या आकाराचे कांदे 5 वापरलेले आहेत. खेकडा भजी करताना नेहमी मोठ्या आकाराचे कांदे घ्यायचे, म्हणजे भजीचा आकार अगदी मस्त होतो आणि शिवाय लहान लहान कांदे कट करायलाही भरपूर वेळ लागतो. मोठे कांदे आपल्याला पटपट कट करता येतात. आता मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ आपल्याला जास्त नाही टाकायचं, कारण कांद्याला पाणी सुटलं ना की कांद्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, ते सुद्धा बाहेर येतं. त्यामुळे मीठ प्रमाणात टाकायचं, नाहीतर ही भजी खारट होऊ शकतात. मीठ आपल्याला जेवढं लागतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी टाकायचं. वाटलं तर तुम्ही नंतर बोटाने चाटून बघा, कमी वाटलं तर आपल्याला परत टाकता येतं, पण कांद्यात आधीच जास्त मीठ टाकायचं नाही. आता मीठ टाकून मी कांदा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि 5 मिनिटानंतर बघूया. 5 मिनिटानंतर आता आपण बघतो आहोत, मीठ टाकून आपण कांदा असाच ठेवला होता, कांद्याला थोडंसं पाणीही सुटलेलं आहे. आता आपण बाकीचे मसाले टाकूया. 1 चमचाभर जिरे मी याच्यामध्ये टाकते आहे. आता 1 चमचाभर ओवासुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा भरून. आता थोडीशी हळदही टाकूया. बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि आता कोथिंबीरही आपण भरपूर अशी याच्यामध्ये टाकूया. आता चिमूटभर सोडासुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. सोडा जास्त नाही टाकायचा, थोडासाच टाकायचा आहे. आता बेसनपीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये. 1 वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे मी 5 कांद्यांसाठी. बेसनपीठ आपण थोडं थोडं करून याच्यात टाकणार आहोत, एकदम टाकणार नाही आहोत. 2 चमचे बेसनपीठ टाकलेलं आहे, ते आपण आधी चांगलं मिक्स करूया. कांद्याला बघा भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे जेवढं बेसनपीठ बसेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे. 2 चमचे बेसनपीठ कालवलेलं आहे, अजून लागतं आहे म्हणून मी परत एकदा टाकते आहे.
असं थोडं थोडं बेसन पीठ टाकत आपल्याला पीठ मळायचं आहे. आपल्याला पाहिजे तसं पीठ मळून झालं की नंतर बेसन पीठ टाकायचं नाही त्याच्यामध्ये. खूप कोरडंही नाही करायचं हे मिश्रण आणि खूप ओलसरही नाही ठेवायला पाहिजे, तरच भजी कुरकुरीत होतात. आता 4 चमचे बेसन पीठ आपण कालवलेलं आहे, तरीसुद्धा हे मिश्रण ओलंच दिसत आहे, त्यामुळे मी अजून बेसन पीठ टाकणार आहे. आता 2 चमचे बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकते आहे आणि कालवून घेणार आहे. मला वाटतंय जवळजवळ 1 वाटी बेसन पीठ आपल्याला याच्यासाठी लागणारच आहे, पण आपण एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं करत टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अजूनही ओलसरच दिसत आहे हे पीठ, त्यामुळे आपण अजून बाकीचंही बेसन पीठ याच्यात टाकणार आहोत, पण हळूहळू टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हातात घेतल्यावर आपल्याला दिसतं की हे मिश्रण अजूनही ओलसर आहे. आता बाकीचं राहिलेलं सर्व बेसन पीठ आपण याच्यामध्ये टाकूया. म्हणजे 5 कांद्यांसाठी आपण 1 वाटी भरून बेसन पीठ इथे वापरलेलं आहे. आता हे सुद्धा आपण छानसं मिक्स करूया. आणि आता पाहिजे तसं मिश्रण हे झालेलं आहे. जास्त पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. खूप घट्ट केलं ना तर भजीही कडक होतात आणि पातळ केलं ना हे मिश्रण तर भजीही मऊ होतात. त्यामुळे अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्ही बघू शकता पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही आहे, लगेचच याची भजी करायला घ्यायची आहे. तुम्ही जर हे असंच ठेवलं तर यातला कांदा मऊ पडतो आणि मग नंतर भजी तळल्यावर ती कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे पीठ मळल्या मळल्या लगेचच ही भजी करायची. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये भजी आपण सोडलेली आहे आणि ती गोलच आकाराची यायला पाहिजे अशी काही नाही आहे, कारण हे पीठ हाताला चिटकून बसतं. त्यामुळे जशी पडेल तशी ही भजी टाकायची, जसा आकार येईल तशा आकाराची ही भजी करायची, तरच खाण्याची मजा आहे. ह्याचा आकारच अगदी आगळा वेगळा असतो, त्यामुळेच तर याला खेकडा भजी असं म्हणतात. जेवढी मावतील तेवढी भजी मी टाकलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घेणार आहे. आणि ही भजी तळताना ना गॅसची फ्लेम हाय अजिबात करायची नाही, कारण लगेचच जळतात. त्यामुळे गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आणि कुरकुरीत अशी ही भजी तळून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता भरपूर वेळ लागतो ही भजी तळताना, अजिबात घाई करायची नाही. तुम्हाला जर कुरकुरीत भजी पाहिजे असेल ना तर अगदी सावकाशच तळायची ही भजी. आता भजी तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता दिसतानाच किती कुरकुरीत दिसतायत ना, खातानाही अगदी मजेदार लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. बरेच जण काय करतात, बाहेर गेल्यावर भजी घेतात विकत आणि मग म्हणतात की बाहेरची भजी इतकी मस्त कुरकुरीत होते, घरातली भजी अशी का होत नाही. तर तुम्ही मी ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे ना त्याच पद्धतीनं भजी करा आणि बघा तुम्ही बनवलेली भजीसुद्धा अगदी खमंग, रुचकर आणि कुरकुरीत होणार आहे. तर नक्की ही रेसिपी फॉलो करा. आणि आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडलीच असणार, कारण भजी झालीच आहे तितकी मस्त.
ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त कुरकुरीत अशा भजीची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.